आज आपणास या तुल्य प्रतिमेचे लंबजन्य प्रक्षेप काढायचे आहेत. एक्स बाणाकडून दिसणारा समोरील देखावा आपणास काढायचा आहे. त्यावेळी आपण समोरून पाहत असतो असं या लंबरेषेत, त्यावेळी आपणास हाच एल आकारासारखाच हा आकार दिसणार आहे, परंतु त्यामध्ये मध्यभागी काहीतरी असं चौरस छिद्र आहे. तसंच यावेळी इथे एक रिबचा हा जो त्रिकोणी भाग आहे, जी रिब वरून सुरू होते आणि ह्या उंचीवर टेकलेली आहे, अशा स्वरूपात हा त्रिकोणी भाग सुद्धा आपल्याला इकडून लंबरेषेत पाहत असताना दिसणार आहे. टॉप व्ह्यूकडून आपण पाहत असताना वरून हा एक आयत आणि हा पृष्ठभाग सर्व दिसणार आहे आणि मध्यभागी ह्या रिबचा जो त्रिकोणी सोडून वरचा जो भाग आहे तो आपणास दिसणार आहे. हा भाग दोन व्ह्यूमध्ये दिसणार आहे आपल्याला, टॉप व्ह्यूमध्ये पण दिसणार आहे वरून पाहताना आणि साईड व्ह्यूमध्ये पण दिसणार आहे. आणि सर्वसाधारण तो भाग आपणास अशा पद्धतीने दिसेल की फ्रंट व्ह्यू हा असा आपला एल आकाराचा, त्यामध्ये हे एक स्क्वेअर छिद्र आणि ही रिब या बिंदूपासून सुरुवात होऊन या बिंदूपर्यंत येते, अशा स्वरूपाची ही रिब. आणि मग टॉप व्ह्यू आपणास हा वरचा पहिला स्क्वेअर, नंतर या प्रोजेक्शनमध्ये येणारा हा दुसरा स्क्वेअर आणि त्यामध्ये मध्यभागी रिब येईल. या चौकोनी छिद्रासाठी जे वरून दिसणार नाही त्याच्या या दोन कडा ज्या आहेत त्या दोन कडाच्या डॉटेड आपणास वरती टॉप व्ह्यूमध्ये काढावे लागतील, त्या याप्रमाणे येतील. आणि साईड व्ह्यू इकडून छेड करून पाहिला असता आपणास साईड व्ह्यूमध्ये खाली हा एक आयत दिसेल, पुन्हा ही उंची, या उंचीमध्ये मध्यभागी रिब दिसेल, हे दोन्हीकडून दिसणार आहे, साईडमधून पण दिसणार आहे, वरून पण दिसणार आहे. आणि याच चौरस होल जे इकडून आपल्याला दिसत नाही आहे ते आतल्या बाजूस आहे या, आणि त्याच्या आपल्याला इथं डॉटेड रेषा दिसणार आहेत. अशा पद्धतीने येणारा व्ह्यू आता आपण काढायला सुरुवात करू. आपण पाहिल्याप्रमाणे फ्रंट व्ह्यू आपला इथं, साईड व्ह्यू इथं आणि टॉप व्ह्यू फ्रंट व्ह्यूच्या वरती इथं येणार आहे. सर्वप्रथम बाकीची पूर्वतयारी मी केलेली आहे, एक्स आणि वाय अक्ष काढलेला आहे ऑलरेडी आणि 20 अंतरावरती उभ्या आणि आडव्या रेषाही काढलेल्या आहेत. तर आता प्रथम आपणास करावं लागेल ते म्हणजे लांबीची मार्किंग आपण फ्रंट व्ह्यूमध्ये घेऊन टाकू.
त्यासाठी एकूण लांबी निरीक्षण केली तर 100 आहे आणि या बाजूने 40 आहे, त्यानंतर सलग 60 आहे. या 40मध्ये मात्र आपण असं एक चौकोनी छिद्र आडवं जे आहे ते 20 बाय 20चं आहे, म्हणजे त्या 20च्या पलीकडे 10 आणि अलीकडे 10 असे या स्टेप्स असतील. तर त्यासाठी आता आपण हे मार्किंग्स करून घेऊया. एकूण 100, हे 40 आणि यामध्ये 100पासून इकडं 10, पुन्हा 20 म्हणजे एकूण 30वर पुन्हा हे 10 आणि हे राहिलेले 60 असे 100 अशी लांबीची मार्किंग झाली. आता उंचीची मार्किंग 20 आणि 40 असे दोन टप्पे आहेत, म्हणजे एकूण 60 मिलीमीटर आहे. तर यामध्ये हे एकूण 60 खालून पुन्हा पहिला टप्पा आहे 20चा आणि नंतरच्या 40 टप्प्यामध्ये पण लांबीसारखंच 20 स्क्वेअर छिद्राच्या आपल्याला प्रयोजन करायला लागेल. म्हणजेच त्या 40मध्ये हे 20 म्हणजे खाली आली 10 आणि वरती 10 असे आपल्याला मार्किंग करायला लागतील. म्हणजे इथं 30वर 30 नंतर 20 50 आणि वरती राहिलेले 10 60. आता ही जी मार्किंग झालीत ही मार्किंग पटकन आपण लांबीची मार्किंग आडव्या रेषेनं म्हणजे एक्स अक्षाला समांतर अशा फ्रंट व्ह्यू आणि साईड व्ह्यूसाठी उंचीची मार्किंग लागतील, ती उंचीची मार्किंग लागतील आपण काढून घेऊया, ट्रान्सफर करूया. आणि हे शेवटचे 60 म्हणजे तळाची ज्या रेषा आवश्यक आहेत त्या थोड्याशा लांब करून घ्यायला लागतील तर त्या घ्यायच्या आहेत. त्या दृष्टीने ही तळाची रेषा. यानंतर लांबीची मार्किंग टॉप व्ह्यू आणि फ्रंट व्ह्यूमध्ये समान आहेत, त्यामुळं आपण ते त्या पद्धतीनं घेऊया. एकाच वेळी दोन्हीकडे म्हणजेच आपलं काम सोपं होतं. हे इकडून 60 म्हणजे तिकडून 40 वरती या पद्धतीने येणार आहे. नंतर त्या स्क्वेअर छिद्रासाठी, चौरस छिद्रासाठीचे त्याच्यामध्ये आत 10च्या टप्प्यात पुन्हा स्क्वेअर छिद्राची लांबी 20, त्यानंतर शेवटचे पूर्ण लांबीचा एंड त्या ठिकाणी आपण ही 100 वरची ही रेषा कडेची आवश्यक त्या रेषा आल्यानंतर आपण आता प्रत्यक्ष मुख्य वस्तुरेषा स्पष्ट करण्यासाठी प्रयत्न करूया. वस्तुरेषेमध्ये या बाजूची ही कडेची 40 स्पष्ट आहे पूर्णपणे, ती आपण इथे घेऊया. प्रथम आडव्या रेषा सगळ्या कंप्लीट करू, नंतर ही 40 पासून 100 पर्यंत म्हणजे एकूण 60 मिलीमीटर लांबीची आणि वरून 40 मिलीमीटर उंचीची इथं. त्यानंतर तळाची जी आहे ती पूर्ण 100 मिलीमीटर. यानंतर उभ्या रेषा आहेत, ही या बाजूची ही 20 मिलीमीटर, ही 20 पासून शेवटपर्यंत 60, म्हणजे या 20 पासून आणि ही शेवटची उभी पूर्ण 60 मिलीमीटर उंचीची. आता या चौरस छिद्राच्या या प्रोजेक्शन आपण काढूया. त्याच्या रेषा आपण घेतलेल्याच आहेत 20 बाय 20 आणि या वरच्या 40 बाय 40च्या सेंटरला तो आहे, त्याची मार्किंग आपण करून घेतलेली होती, त्याच्यातून रेषा काढलेल्या आहेत, त्यामुळे हे पटकन आपल्याला ऑब्जेक्ट लाईन काढून हे पूर्ण करता येतं. या पद्धतीनं इथं आपला सर्वसाधारण फ्रंट व्ह्यू पूर्ण होतं. याच्यामध्ये एक गोष्ट राहते ती म्हणजे रिब, की जी या टोकापासून सुरुवात आहे, म्हणजे या 60 या कोपऱ्यापासून सुरुवात आहे आणि ह्या 20च्या वरच्या कोपऱ्यापर्यंत ही त्रिकोणी आकाराची या बाजूकडून दिसणारा हा जो भाग आहे रिबचा तो त्रिकोणी दिसणार आहे आणि तो आता आपण इथं स्पष्ट करूया. अशा रीतीने फ्रंट व्ह्यू आपला पूर्ण होत आहे.
आता आपण टॉप व्ह्यूकडं वळूया. टॉप व्ह्यू म्हणजे वरून असं पाहताना हा जो निळ्या आकाराचा पृष्ठभाग आपणास दिसणार आहे त्याची पूर्ण रुंदी आहे 60 मिलीमीटर आणि त्यामध्ये एक सेंटर लाईन येईल, कारण सेंटरच्या दोन्ही बाजूला ही आकृती किंवा ही वस्तू समान आहे आणि बाकी फारसं काही माहिती नाही यामध्ये, बाकी जास्त डिटेल्स नाही आहेत, फक्त एक रिब आहे ती सेंटरलाच येईल, त्यामुळे 60 आणि सेंटर ही आपण टाकून घेऊया. रुंदीमध्ये लांबी आपणास ऑलरेडी मिळालेली आहे फ्रंट व्ह्यूमधून आणि सेंटर 30. आता या रेषा आपण रुंदीच्या टॉपमध्ये काढून घेऊ. त्या काढताना ते वाय अक्षापर्यंत त्यांचं प्रोजेक्शन लगेचच घेऊन टाकायचं, म्हणजे आपलं काम पुढचं सोपं होतं. अशा रीतीने इथं आता आपल्याला आवश्यक त्या सगळ्या रेषा पूर्ण झालेल्या आहेत. आवश्यक त्या रेषा आता पटपट आपण स्पष्ट करून घेऊया. ही कडा, ही कडा आणि ही पूर्ण रुंदीच्या आहेत, तेव्हा आधी रुंदी आपण पूर्ण करून घेऊया. रुंदीच्या म्हणजे उभ्या रेषा. यानंतर आडवीसुद्धा ही पूर्ण 100 याला जोडूनच ही येते, तशीच याला जोडून ही येते, त्याही घेऊ. आता वरून पाहिलं असता ही जी त्रिकोणी रिब आहे म्हणजे फ्रंट व्ह्यूमध्ये ही आपल्याला अशी दिसते, तेव्हा आपण टॉप व्ह्यूमधून पाहिलं तर हा भाग त्याचा दिसणार आहे आयताकृती, तो आपल्याला टॉप व्ह्यूमधून आणि साईड व्ह्यूमधून पण दिसणार आहे, तर तो आपणास काढावा लागेल. त्यासाठी तर मार्किंग आपण सेपरेट स्वतंत्रपणे करू की सेंटर लाईनपासून 5 मिलीमीटर इकडं आणि 5 मिलीमीटर तिकडे या पद्धतीने याचा आपण मार्किंग करायचं आहे.
अशा पद्धतीनं. आणि त्या आडव्या या रेषा रिपच्या आपण काढायचे. ही आडव्या रेषा काढताना आपण लगेचच सेंटर लाईन पण काढून घेऊ. आणि ही रिपची दुसरी कडा या पद्धतीनं झालेली आहे. आता अजून एक बाब टॉपीमध्ये राहिलेली आहे, ती म्हणजे फ्रंटव्ह्यूकडून हे चौरस आकारात छिद्र जे आरपार आहे ते वरून आपणास इथं दिसत नाही. हा सपाट पृष्ठभाग दिसतोय, परंतु आतमध्ये हे होल आहे आणि या होलच्या ह्या दोन कडा आहेत. या दोन कडा ज्याचे प्रोजेक्शन आपल्याकडे वरती आलेली आहे त्या कडा आपल्याला डॉटेड स्वरूपात त्यामुळे दाखवायचे आहेत की जिथं त्या रश्या आपल्याला वरून दिसत नाहीत परंतु फ्रंट व्ह्यूमध्ये आहेत, त्याचं माप आलेलं आहे, प्रोजेक्शन आलेलं आहे, तिथं आपण ह्या डॉटेड काढायचे आहेत. डॉटेड फक्त वस्तूच्या आतमध्ये येतात आणि एकसारखा डॉट एकसारखा गॅप स्पष्ट दिसून येणारा या पद्धतीनं हे काढायचं आहे. दोन बाजूच्या दोन कडा चौरस छिद्राच्या या पद्धतीनं त्याच्या डॉटेड काढून आपला आता या ठिकाणी टॉप व्ह्यू पूर्ण होतोय. आता टॉप व्ह्यू पूर्ण झाल्यानंतर आपल्या समोरचं जे काम आहे ते म्हणजे टॉप व्ह्यूतील रुंदी जी आपण वाय अक्षावरती घेतलेली आहे ती एक्स अक्षावरती घ्यायची. त्यासाठी कंपासचा वापर करून आपण ती पुन्हा घेत आहोत. पहिली स्टार्टिंग 20ची मार्किंग 20 अंतरावरती बरोबर येईल. त्यानंतर ही सेंटर लाईन, त्यानंतर ही शेवटची, तसंच या रेषासुद्धा आपण घेऊ शकतो तर रिपच्या.
आणि आता एक्स अक्षावरती आलेले प्रक्षेप आता आपण तिथून लंबरेषेत खालील बाजूस घ्यायचे. सर्वप्रथम सेंटर लाईन घेऊ, त्यानंतर शेवटची रुंदीची रेषा शेवटची, त्यानंतर रिबची बाजू. आता आपण आलेल्या रेषामधून आपल्याला आवश्यक त्या वस्तुरेषा, डॉटेड रेषा, सेंटर लाईन त्या पूर्ण करूया. प्रथम उंचीच्या रेषा पूर्ण करूया. उजवीकडे पाहिला असता ही वरची कडा ही 20 अंतरावरील आणि 60ची तिन्ही पूर्ण आहेत, पूर्ण रुंदीचे आहेत, त्यामुळे त्यात आपण प्रथम काढून पूर्ण करून घेतो. यानंतर ह्या 20 अंतरावरील इकडे 20 आलेलं प्रोजेक्शन पहा, त्या रेषेत आपण रेषा काढलेली आहे, त्यामुळे फक्त ती वस्तू रेषेत कन्वर्ट करायची. त्यानंतर शेवटची रेषा, यानंतर उभ्या रेषा सुद्धा या आणि त्या बाजूच्या पूर्ण उंचीच्या आहेत दोन्ही बाजूच्या, त्या आपण पूर्ण करू. मार्किंग झालेले आहेत. आणि यानंतर सेंटर लाईन, सेंटर लाईनच्या या बाजूस आलेलं रिबची रेषा वरच्या पॉईंटपासून खालच्या 20 उंचीपर्यंत इथंपर्यंत आणि वरच्या पॉईंटपासून तेवढीच आपण काढायची आहे.
या पद्धतीने इथं रिब पूर्ण झालेले आहे. अजून एक बाब जी राहते ते म्हणजे जसं वरून पाहिल्यानंतर हे स्क्वेअर छिद्र आपल्याला दिसत नाही, तसं इकडून बाजूने पाहताना सुद्धा दिसत नाही. हा पिवळा पृष्ठभाग आपल्याला स्पष्ट दिसतोय, परंतु आतमध्ये हे चौरस होल आहे म्हणजे हे, आणि त्याची ही वरची कडा आणि खालची कडा डॉटेड दिसणार आहेत त्या पूर्ण रुंदीतून, तसेच खालील बाजूस. अशा रीतीने या ठिकाणी आपला तिन्ही व्ह्यू पूर्ण होत आहे. आता तिन्ही व्ह्यू पूर्ण झाल्यानंतर आपलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे तिन्ही ठिकाणी आपल्याला लांबी, रुंदी, उंची ही तिन्ही माप पूर्ण मापं द्यायची आहेत. नेहमीप्रमाणे त्यावेळी आपण या दोन्ही व्ह्यूच्या दरम्यान ही मापं द्यायची आहेत की जी मापं कॉमन आहेत, फ्रंट व्ह्यू आणि साईड व्ह्यूमध्ये कॉमन आहेत ते त्या दोन्हीच्यामध्ये फ्रंट व्ह्यू आणि टॉप व्ह्यूमध्ये लांबी कॉमन आहे ती इथं देऊ आपण. फ्रंट व्ह्यू आणि साईड व्ह्यू, टॉप व्ह्यू आणि साईड व्ह्यूमध्ये रुंदी कॉमन आहे ती इथे देऊ. यानंतर फ्रंट व्ह्यू आणि साईड व्ह्यूमध्ये उंची कॉमन आहे ती उंचीची माप आपण इथं साईड व्ह्यूमध्ये देऊ. त्यासाठी सुद्धा डायमेन्शन रेषासुद्धा समांतर पाहिजेत, ठराविक योग्य अंतर सोडून पाहिजेत दोन्ही व्ह्यूमध्ये. आणि मग या रेषांना शेवटी जे आपण देतो त्या स्टॉपर लाईन्स पाहिजेत. लिनियर पद्धतीने म्हणजे एका रेषेत बेरीज करत आपण माप देत गेलो तर आपलं बरंचसं काम वाचतं, म्हणजे मापं द्यायचं काम पटकन होऊन जातं. अनेक ठिकाणी द्यावे लागत नाहीत, एकाच ठिकाणी सर्व मापांची आपल्याला माहिती मिळते. यानंतर आहे या मापाच्या रेषांना बाण देणे, अंकुचीदार बाण देणे. 20, नंतर 10, पुन्हा 20 आणि 10.
25, रिपचे 10 आणि पुन्हा 25 म्हणजे 60 झाले. इथंही 10, 20, 10 आणि 60 म्हणजे 100 झाले. मापं देऊन झाल्यानंतर आपलं सर्वात शेवटचं काम ते म्हणजे नावं देणं व्ह्यूजना. सर्वसाधारणतः 5 ते 6 मिलीमीटर उंचीमध्ये त्यासाठी रेषा आखाव्यात. लेटरिंग झाल्यानंतर आपल्या ज्या अनावश्यक रेषा झालेल्या आहेत, थोड्या वाढलेल्या आहेत, समजा या बाजूची बाहेरील या बाजूतून या बाजूतल्या नाहीत खोडाच्या, परंतु इथून आता वर गेलेल्या किंवा इथून या बाजूला किंवा खाली आलेल्या, एवढ्याच जादा झालेल्या प्रोजेक्शनच्या रेषा खोडायच्या आहेत. तसंच अक्षरावलीसाठी काढलेल्या पण रेषा थोड्या खोडायच्या आहेत.